नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. राष्ट्रसंत श्री सेवालाल महाराज यांची उद्या दोनशे शहाऐंशीवी जयंती देशभरात साजरी केली जाणार आहे. मोठा उत्सव हा देशभरात साजरा केला जाणार आहे. राष्ट्रीय संत ज्यांनी आपल्या समाजासाठी, देशासाठी अनेक बलिदान दिलेलं आहे आणि जो विखुरलेला समाज होता बंजारा समाज, त्यांना एकवटण्याचं आणि त्यांना एकत्रित करण्याचं काम राष्ट्रीय संत श्री सेवालाल महाराज यांनी केलेलं आहे. आणि त्यांच्याच दोनशे शहाऐंशीव्या जयंतीनिमित्त बदलापूर शहरात बंजारा समाजाच्या वतीनं भव्य अशी बाईक रॅली काढण्यात येणार आहे. त्याचबरोबर उद्या वेगवेगळ्या कार्यक्रमांची मेजवानी देखील असणार आहे. उद्या नक्की काय काय कार्यक्रम असणार आहे, बाईक रॅलीचं काय विशेष आहे, आपण हे सगळं जाणून घेणार आहोत. आपल्या मागे आपण बघतोय बंजारा समाजाचं प्रतिनिधित्व करणारे थोर असे लोक आहेत या ठिकाणी. जी तरुण व्यक्ती आहे, त्याच्यानंतर ज्येष्ठ लोक आहेत, अगदी आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व करत असताना या ठिकाणी आपली जी संस्कृती आहे, आपली जी परंपरा आहे, हे देखील दाखवण्याचा प्रयत्न करतात. या ठिकाणी बाईक रॅलीचं आयोजन करणारे आयोजक या सचिन राठोड आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्या बरोबर बोलूयात. काय उद्याचं स्वरूप असणार आहे कार्यक्रमाचं?
अ, नमस्कार. अ, राष्ट्रीय संत श्री अ, जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या दोनशे शहाऐंशीव्या जयंतीनिमित्त अ, बदलापुरात अ, बंजारा समाजाला एकत्र करून आम्ही भव्य अशी बाईक रॅली आयोजन करत आहोत. ह्या बाईक रॅलीमध्ये आम्ही बंजारा सं बंजारा समाजातील आमच्या समाजाचा जो संस्कृती आहे, अ, त्या संस्कृती ती संस्कृती दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आमचा अम, आमच्या समाजात संत सेवालाल महाराज यांचं अ, खूप मोठं योगदान आहे. त्यांनी अम, नुसता नुसतं फक्त आमच्या समाजासाठीच नाही तर अख्ख्या भारतासाठी, जगभरासाठी त्यांनी अ, हे केलेलं आहे. तर अ, ह्यासाठी मी अ, तमाम माझ्या बदलापुरातील अ, म- गोर बंजारा बांधवांना आणि अ, बदलापुरातील नागरिकांना मी एक आवाहन करतो की बंजारा समाजातील संस्कृती बघण्यासाठी उद्याचा दिवस आमच्या रॅलीमध्ये सहभागी व्हा आणि अम, आम्हाला अ, योगदान करा.
या ठिकाणी आपण बघतोय बंजारा समाजाचे ज्येष्ठ बांधव आहेत आपल्या बरोबर बसवराज राठोड, आपण त्यांच्या बरोबर अध्यक्ष आहेत बसवराज राठोड, आपण त्यांच्या बरोबर बोलूयात. काय उद्याचा कार्यक्रम असणार आहे, काय आवाहन करणार आहात लोकांना?
शहरातील सर्व आमच्या बंजारा समाजांना एकच आवाहन करण्यात येते की संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरातील सर्व वातावरण एकदम मधुरमय आणि चांगलं झालेलं आहे, जेणेकरून शहरामध्ये कुठेही गेल्यानंतर आम्ही सेवालालच्या नावाने एकोपा तयार होतो, समाज एक होतो आणि समाजा विचारची देवाणघेवाण या जागी होते, जेणेकरून समाज या जागी येतो. त्यामध्ये या देशामध्ये इंटरनॅशनल खेळाडू करून आमची मुलगी रेश्मा राठोड हिने मोठं खो खोमध्ये पद मिळवलेलं आहे आंतरराष्ट्रीय लेवलला, तिचाही सन्मान आम्ही करणार आहोत. या रॅलीमध्ये ही सहभागी होणार आहे. तरी तमाम आमच्या शहरातले सर्व बंजा बंजारा बांधवांना विनंती करतो की आपण सर्वांनी मिळून या सेवालाल रॅलीमध्ये येऊन एक विचाराचं देवाणघेवाण व्हायला पाहिजे. शहरातून एक चांगला संदेश या शहराच्या लोकांना गेला पाहिजे. शिस्तबद्ध चांगल्या पद्धतीने ही रॅली निघाली पाहिजे. ही रॅली उल्हास नदी चौपाटी येथून निघणार आहे. आदरणीय किसनराव कथोरे साहेब, प्रवीणभाऊ राऊत, इतर मान्यवर आमचे जे आहेत या सर्वांच्या उपस्थितीने त्यांचे झेंडे दाखवून आम्हाला सुरुवात होणार आहे. आणि या शहरातील तमाम लोकांनी, आमचे मित्रमंडळी, अजून आमच्या बंजारा समाजावर प्रेम करणारे या शहराचे नागरिक, राजकीय नेते, पुढारी, जे जे आम्हाला या गावात सहकार्य केलं ते सर्व मंडळी आमच्या या रॅलीमध्ये सहभागी व्हावा अशी मी तमाम जनतेला विनंती करत आहे.
अ, कशा प्रकारे मार्ग असणार आहे बाईक रॅलीचा, कुठून कुठपर्यंत असणार आहे आणि किती वाजता ते किती वाजेपर्यंत?
अ, रॅलीची सुरुवात ही उल्हास नदीपासून स्टार्ट होणार आहे. सकाळी दहा वाजता आम्ही सगळेजण जमा होणार आहोत. बदलापुरातील जेवढे पण अ, बंजारा बांधव आहेत, दहा वाजल्यापासून सुरुवात होऊन रॅलीची समाप्ती आपण मराठी शाळेवरती करणार आहोत. अ, प्रत्येक तांड्या तांड्यामध्ये आपण अम, रॅलीला अ, म्हणजे तिथं जाऊन अ, आमच्या स- मंदिरावरती जाऊन सेवालाल महाराजांची जयघोष करून आम्ही पुढं अ, सुरुवात करणार आहोत रॅलीची. आणि आमच्या रॅलीमध्ये अ, जी अ, भारताची आता आणि आमची बदलापूरची शान आणि बंजारा समाजाची शान रेश्मा राठोड याची अ, प्रमुख उपस्थिती राहणार आहे.
या ठिकाणी ताई आहेत, बंजारा समाजाचं प्रतिनिधित्व करतायत. काय सांगाल, महिला वर्ग अगदी म्हणजे महिलांची वेशभूषापासून परंपरेपासून एक अ, वेगळी अ, जी परंपरा राखलेली आहे बंजारा समाजाने इतकी वर्ष, उद्याच्या बा- बाईक रॅलीमध्ये काय बघायला मिळेल?
मी सगळ्या महिलांना आवाहन करेल माझ्या बंजारा समाजाचे की ज्यांच्याकडे आपला कल्चरचा ड्रेस असेल त्यांनी आवर्जून तो घालावा आणि बाईक रॅलीमध्ये सहभागी व्हावा, मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी माझी इच्छा आहे.
आपलं नाव ताई?
निलिमा चव्हाण.
निलिमा ताई चव्हाण यांनी आपल्याला आता आवाहन केलेलं आहे, महिलांना आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर हा बंजारा समाजातले हे सगळेच प्रतिनिधी बदलापूरकरांना, तमाम बदलापूरकरांना आवाहन करतायत, कारण राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांनी फक्त बंजारा समाजासाठी नव्हे तर अखंड देशासाठी मोठं योगदान दिलेलं आहे, मोठा त्याग केलेला आहे. आणि अशा राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांनी एकत्रित होऊन या बाईक रॅलीमध्ये सहभागी होण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात येते. आणि या बाईक रॅलीचं प्रमुख आकर्षण असणार आहे आंतरराष्ट्रीय पातळीवर जिनं बदलापूर शहराचीच नव्हे तर भारत देशाची मान जी आहे ती उंचावलेली आहे, अशा खो खोच्या विश्वचषक स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या रेश्मा राठोड जी बदलापूर शहरात राहते ती बंजारा समाजाची आहे आणि या बंजारा समाजाच्या भव्य बाईक रॅलीमध्ये ती स्वतः देखील सहभागी होणार आहे. त्यामुळे तुम्ही जरी बातमी पाहत असाल तर नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि उद्याच्या.